नमस्कार, स्वागत आहे तुमचं Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये.
आज आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे C M Y K P Y याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे या योजनेत जी तरुणांना कामाचा अनुभव मिळतो, त्यातील एका महत्त्वाच्या डिजिटल प्रक्रियेवर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आपल्याकडे काही कागदपत्र आहेत, त्यात आस्थापना आणि इंटर्न्सची A E B S पोर्टलवर नोंदणी कशी करायची हे दिलेलं आहे. A E B S म्हणजे Aadhaar Enabled Biometric Attendance System. तर आपलं ध्येय आहे की ही सगळी प्रक्रिया एकदम सोप्या भाषेत समजून घेणं.
अगदी बरोबर. आणि ही प्रक्रिया खूप महत्वाची आहे, कारण या सिस्टममधनं इंटर्न्सची हजेरी म्हणजे उपस्थिती नोंदवली जाणार आहे. त्यामुळे काय होतं की योजनेची अंमलबजावणी जास्त पारदर्शक होते.
बरोबर. चला तर मग सुरुवात आस्थापनेच्या नोंदणीपासून करूया. आस्थापनांना काय करावं लागतं? त्यांना H T T P S slash central dot C M Y K P Y mahaswayam dot A C dot in या वेबसाईटवर जाऊन ऑर्गनायझेशन रजिस्ट्रेशन करायचंय. अम, इथे नोंदणीसाठी C M Y K P Y पोर्टलचा नोंदणी क्रमांक किंवा प्रोफाईलमधला युनिक I D वापरायचा आहे, बरोबर?
मग अ, आस्थापना आणि नोडल ऑफिसरची माहिती भरायची. सबमिट केलं की एक तात्पुरता I D ईमेलवर येतो.
अच्छा.
मग फॉर्मची प्रिंट काढायची, त्यावर नोडल ऑफिसरची सही शिक्का घ्यायचा आणि मग तो स्कॅन करून अपलोड करायचा. फाईल साईज पण व्यवस्थित, म्हणजे तीनशे केबीपर्यंतच्या जे पी जीमध्ये हवी.
ओके. ही कागदपत्रांची प्रक्रिया झाली की मग पुढे काय?
हां, यानंतर साधारण दोन ते चार दिवसात एन I सीकडून, म्हणजे नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर, त्यांच्याकडून लॉग इन I D आणि पासवर्ड मिळतो.
हं. N I C.
हो, एन I C ही एक राष्ट्रीय संस्था आहे, त्यामुळे या प्रक्रियेला एक स्टँडर्ड आणि सुरक्षित ओळख मिळते.
समजलं. म्हणजे एन I C कडून क्रेडेन्शियल्स मिळाल्यावर आस्थापना A E B S पोर्टलवर लॉग इन करू शकते. लॉग इन केल्यावर काय करायचं मग?
लॉग इन केल्यावर मॅनेज मास्टरमध्ये जाऊन काही बेसिक माहिती भरायची आहे, म्हणजे अधिकाऱ्याचं पद, विभाग कोणता, ऑफिस कुठे आहे, डिव्हाइसचं लोकेशन, कामाची वेळ काय. ही माहिती अगदी अचूक असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पुढची इंटर्नची नोंदणी आणि उपस्थिती याच माहितीवर अवलंबून असते.
ठीक आहे. म्हणजे आस्थापनेचं सेटअप झालं. आता त्या आस्थापनेमध्ये जो इंटर्न आहे त्याची नोंदणी कशी होते?
हं. हो, इंटर्नच्या नोंदणीसाठी आस्थापनेच्या डॅशबोर्डवर युजर रजिस्ट्रेशन म्हणून एक विभाग असतो.
ओके.
तिथे जाऊन प्रशिक्षणार्थीचा कॅन्डिडेट I D टाकायचा आहे. हा कॅन्डिडेट I D त्यांना C M Y P Y पोर्टलवरून मिळालेला असतो.
आणि हा कॅन्डिडेट I D वापरण्याचा फायदा काय नक्की?
फायदा असा की कॅन्डिडेट I D टाकला की इंटर्नचं नाव, जन्मतारीख आणि लिंग ही माहिती आपोआप भरली जाते.
अरे वा!
हो, कारण हे थेट C M Y P वायच्या डेटाबेसशी जोडलेलं आहे.
त्यामुळे चुका होत नाहीत आणि माहिती पण अगदी बरोबर राहते.
म्हणजे प्रक्रिया खूप सोपी होते. अच्छा, पुढे काय मग?
पुढे मग आधार नंबर टाकायचा, email I D, mobile number, बाकी आवश्यक तपशील भरून पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आणि मग कॅप्चा टाकून तो चेकबॉक्स टिक करून सबमिट करायचं. इथे बेसिकली आधार आणि चेहऱ्याची ओळख म्हणजे फेस रेकग्निशन हे पडताळणीसाठी वापरलं जातं. त्यासाठी ते आधार फेस आर डी नावाचा ॲप आहे. ही पद्धत एकदम आधुनिक आणि सुरक्षित आहे.
ओके. नोंदणी यशस्वी झाल्यावर इंटर्नला कसं कळतं?
नोंदणी यशस्वी झाली की स्क्रीनवर तसा मेसेज दिसतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटर्नना एक एस एम एस येतो.
S M S.
हो, एस एम एस. त्यात त्यांचा A E B S attendance I D असतो. म्हणजे साधारण असा मेसेज असतो, "You have successfully registered in A E B S. Attendance I D is eight nine three two one nine zero two. Request your T C S P O C to activate your attendance I D. Attendance team N I C."
अच्छा, म्हणजे फक्त नोंदणी करून भागत नाही. एस एम एसमध्ये T C S P O C जो उल्लेख आहे ते काय आहे?
अगदी बरोबर पकडलत. एस एम एसमधली शेवटची ओळ खूप महत्वाची आहे. T C S P O C म्हणजे Training Centre Single Point of Contact. नोंदणी झाली की इंटर्नला त्यांच्या ट्रेनिंग सेंटरच्या या अधिकाऱ्याकडे जाऊन तो A E B S I D सक्रिय करून घ्यावा लागतो, म्हणजे ॲक्टिव्हेट करावा लागतो.
म्हणजे ॲक्टिव्हेशन गरजेचं आहे.
हो, ॲक्टिव्हेशन शिवाय उपस्थिती नोंदवता येणार नाही.
तर आपण पाहिलं की आस्थापनेची नोंदणी, मग सगळी आवश्यक माहिती भरणं, त्यानंतर कॅन्डिडेट I D वापरून इंटर्नची नोंदणी करणं आणि शेवटी T C S P O C कडून तो A E B S I D सक्रिय करणं, हे मुख्य टप्पे आहेत.
हो, आणि या सगळ्याचा मोठा उद्देश काय, तर C M Y K Y सारख्या सरकारी योजनांमध्ये उपस्थितीचं अगदी अचूक प्रमाणीकरण करणं. यातून एकतर पारदर्शकता वाढते आणि उपस्थितीवर आधारित जे काही मानधन किंवा लाभ असतील ते योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचायला मदत होते.